तुम्ही आलात, भेट दिलेली आहे, काय सांगाल, दर्शन घेतलं आहे?
मी खरं तर नियमित दसऱ्याच्या दिवशी गडावर येणं आणि सोनं उधळणं ही परंपरा संतश्रेष्ठ ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबांनी चालू केली आणि तीच परंपरा नंतर आजपर्यंत आज तागायत चालू आहे. इथे पूर्वी भगवान गडावर मेळावे व्हायचे, ते आता मेळावे सावरगावला होता. पण एक निश्चित आहे की सामान्यातला सामान्य माणूस भगवान बाबांचा जो भक्त आहे तो दसऱ्याच्या दिवशी इथं येऊन समाधीवरती माथा टेकतो. त्यापैकी एक भक्त म्हणून आज मी या गडावर आलेलो आहे. पण आल्यानंतर कालच खरं एक आनंदाची बातमी या ठिकाणी भगवान गडासाठी आणि भगवान गडाच्या सर्व भक्तांसाठी मिळाली की गेली अनेक वर्ष दशकं वन विभागाची जागा दहा एकर ही गडाला पाहिजे होती आणि गडाची दहा एकर जागा ही वन विभागाला द्यायची होती. याच्या प्रकरणात दशकं गेली, पण काल मात्र या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी, अजितदादांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी प्रयत्नपूर्वक दसऱ्याच्या अगोदर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आदरणीय अमित शहा साहेब आणि आदरणीय भूपेंद्र सिंग साहेब यांच्याकडून ही दहा एकर जागा आता गडाला देण्याचा निर्णय झालाय. त्याचं पत्र सुद्धा या ठिकाणी आलंय आणि लवकरच या बाबतीत हस्तांतराचा सुद्धा एक फार मोठा कार्यक्रम होईल. ही एक आज आगळी वेगळी भेट भगवान गडाला मिळाली. आज आपण पाहिलं असेल की साडेसातशे वर्षात या महाराष्ट्रातलं मी सांगतोय, देशाचं मला सांगता येणार नाही, पण ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर साडेसातशे वर्षात एवढं भव्य कुठंच उभं राहिलेलं नाही. ते आता उभं राहतंय भगवान गडावर आणि येणारं तीन हजार वर्ष ते टिकेल अशा पद्धतीनं हे मंदिर या ठिकाणी होत आहे. आणि या ऐश्वर्य संपन्न भगवान गडाला एक एम पी ना एम पी ही ऊसतोड मजुरांच्या हातातली आहे. म्हणूनच आज आपण गड आल्यानंतर गडातलं पावित्र्य, गडातली ही पॉझिटिव्हिटी हे सगळं अद्भुत आहे. म्हणजे त्याची अनुभूतीच घ्यावी लागते. आणि या सर्व पाहत असताना मला सर्वांना सांगायचं की एकदा हा गड येऊन पहा म्हणजे लक्षात येईल. हा गड कुठल्या एका संतांचा म्हणून नाही, कुठल्या एका जातीचा म्हणून नाही, तर गड हा अध्यात्म आणि शिक्षणाची सांगड घालणारा हा गड आहे आणि याचा परिचय संबंध देशभरात व्हावा यासाठी आम्ही भक्त पुढे काम करणार आहोत. मी आज या निमित्तानं, दसऱ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व जनतेला दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणारं त्यांचं वर्ष आयु आरोग्य संपन्न जावं, त्यांच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होणाऱ्या जाव्यात, हीच इच्छा. पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारचे आणि केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा खास करून देवेंद्र भाऊंकडनं ही दसऱ्याला जी भगवानगडाला दिलेली भेट आहे त्यांचेही मी मनापासून आभार मानतो.
ते पूर्वी मेळावे तिथे होत होते, पुढ- भविष्यात काही असं काही?
एक लक्षात घ्या, इथे जे निर्णय होतात ते न्यायाचार्य निर्णय करतात. त्यांची पदवी न्यायाचार्य उगं म्हणायला म्हणून नाही आहे. या देशात जे दोन तीन न्यायाचार्य आहेत त्यापैकी एक महंत नामदेव शास्त्री महाराज आहेत, ते न्याय करतात. त्यांनी एकदा निर्णय घेतला, इथं मेळावे गडावर नको, तो निर्णय झाला. त्यामुळं मेळावे आता सावरगावला होतात, त्यामुळं त्यामध्ये कुठं मतभेद नाही. पण एकूणच गडाच्या एकूण सगळ्यात मागे मेळावे होत होते, पूर्वी मेळावे नव्हते. भगवान बाबा असताना फक्त सीमोल्लंघन केलं जायचं, नंतर मेळावे व्हायला लागले, आता ते बंद झाले. आता ते मेळावे जन्मच ठिकाणी बाबांच्या होतात, त्याच्यात असं काहीच नाही. आणि पुढे होणार का नाही होणार या बाबतीत मला असं वाटत नाही की न्यायाचार्य असा काही निर्णय करतील असं मला वाटत नाही, किंवा त्यांनी जर निर्णय घेतला तर तेही स्वागत आहे.